अहो किती सेवा कराल माझी
महाराज.
राणू. अरे अरे इथे बस बाबा, इथे बस. पांडुरंग पांडुरंग.
महाराज, तब्येत बरी नाहीये का?
अरे ओहोटी लागल्यावर सागर सुद्धा अंग आक्रसून घेतो. मला आता तिकडचं बोलावणं येऊ लागलंय.
तिकडचं म्हणजे कुठलं महाराज?
तिकडचं म्हणजे जिकडून आलो तिकडचं. समुद्रातून पाण्याचा थेंब तयार होतो, त्याचं कार्य संपल्यावर तो समुद्राला जाऊन मिळतो, हो की नाही?
महाराज, महाराज असं काय म्हणताय? मग आम्हाला वाली कोण राहणार? आमच्यासारख्या दीनांची, शूद्रांची प्रतिष्ठा कोण राखणार?
तुम्हाला सांभाळणारा, तुमचा पालनहार तो प्रभू परमेश्वर आहे. त्याला विसरायचं नसतं.
नाथ, नाथ, तुम्ही गेल्यावर आम्हाला या जगात कोण आहे? कोण आमचे अश्रू पुसणार? कोण आम्हाला कैवल्याचा मार्ग दाखवणार?
शुद्ध नीतीनं वागणाऱ्याला आणि परमेश्वरावर प्रेम करणाऱ्याला प्रत्यक्ष परमेश्वरच मार्ग दाखवत असतो. तोच खरा तारक आहे. तुम्ही आता सुज्ञ झालेला आहात. मला तुमच्या प्रेमपाशात अडकवू नका. जसा निर्विकार आलो तसाच निर्विकार मला जाऊ देत. तुम्ही सगळ्यांनी खूप प्रेम केलं माझ्यावर, जन्मोजन्मीचं नातं दृढ केलं. मला तुमच्यात देव दिसला म्हणून इतके दिवस रमलो इथे. ज्या ईश्वराची आपण उपासना करतो त्याच्या हाकेला ओ द्यायची नाही का? त्याच्या मनाविरुद्ध कोणतीही गोष्ट करणं हे पापच आहे. षष्ठीला अनन्यसाधारण महत्व आहे. जनार्दन स्वामींची ती जन्मतिथी आहे. याच फाल्गुन वद्य षष्ठीला श्री जनार्दन स्वामींना श्री दत्तात्रयानं दर्शन दिलं. याच तिथीस त्यांनी आम्हाला अनुग्रह दिला. आणि मंडळी, योगायोग पहा, याच तिथीला त्यांनी देह ठेवला. इतक्या अलौकिक चार घटना एकाच तिथीस घडतात, ती तिथी पवित्रच म्हटली पाहिजे. या गोदामाईच्या कुशीत विसावूया.
ही जागृत गोदामाई अवघ्या पैठणची आई आहे. लेकरू धावत जाऊन आपल्या आईच्याच कुशीत विसावतं ना. मंडळी, आजच्या षष्ठीची स्मृती चिरकाल जागृत ठेवण्यासाठी या गोदामाईला नाम गजरानं जागृत करूया. vitthal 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 vitthal.
vitthal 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 vitthal.
पांडुरंगा पांडुरंगा दर्शन दे पांडुरंगा, पांडुरंगा पांडुरंगा दर्शन दे पांडुरंगा. vitthal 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 Panduranga Panduranga.